Guys, good morning. हिचा वेगळाच रट लावलाय तिच्या चष्माला. हरवला तर ही मला बनवून देईल नवीन.
मी चष्मा लावला ना, मग तू पण लावायचा. तुला चष्मा आहे ना?
तुझी हरवून आलीस केरलाला जाऊन आणि नवीन बनवलाय आता.
तुला चष्मा आहे ना?
हरवून आली केरलाला जाऊन, हरवून आली केरलाला जाऊन.
तुला चष्मा आहे ना? तुला चष्मा आहे ना?
चष्मा घेऊन ये.
तुझा चष्मा कुठे आहे?
मला हरवलं जायचं मला.
तुझा चष्मा कुठे आहे? मी येडी आहे इथं चष्मा लावायला.
हरवलं. गाईज, माझा हरवला तर ही मला बनवून देईल का, म्हणून मी नाही घेते.
मला येड लागलाय चष्मा लावायला.
आपण घ्यायचाच ना हरवाला. एक दिवस चालता बिना चष्म्याचा.
मला येड लागलाय चष्मा लावायला. मी येडी आहे चष्मा लावायला.
नाही, हिला गरज आहे लावायची, मला गरज नाही, मला असं दिसते.
तिला एक डोलाचाच आहे, तिला एक डोलाचाच आहे.
मला पण दिसतंय, मला पण दिसतंय.
नाही, हिला एक डोलाच आहे म्हणून.
दिसते हिला, दिसते. गाईस, खूप झाला आमचा लय म्हणजे कटकट कटकट केली.
दिसतंय एकदम.
तुम्हाला उगाच त्रास होईल आमच्या आवाजाचा.
ओ my God, हिचाच आवाज जास्त आहे.
तुमचे कानबिन दुखले असतील तर सॉरी. तर आता आम्ही चाललेलो आहोत फिरायला सगळेजण आणि आमचा सडन प्लॅन झालाय रात्री.
हिच्या आवाजाला इग्नोर करा गाईज, हिला इग्नोर करा हिच्या आवाजाला. गाईज, हिच्या आवाजाला इग्नोर करा.
Sudden plan as a best plan.
Guys, हिच्या आवाजाला इग्नोर करा.
Guys, तुला काय बोलायचंय बोलून घे.
हिच्या आवाजाला इग्नोर करा, बस एवढाच बोलायचं मला. हिलाच इग्नोर करा तुम्ही.
ही सिंगर आहे.
ही सिंगर आहे म्हणून.
हा, तर आम्ही चाललेलो आहोत पुण्याला आणि मी फर्स्ट टाइम चाललोय. कुठं आपण चाललोय? दगडूशेठ हलवाईला गणपतीला. मी तर फर्स्ट टाइम चाललोय.
तिरुपती बालाजी.
हा, ते पण जाणार आहोत नंतर, पण मी तिथं फर्स्ट टाइम चाललोय पुण्याच्या गणपतीला.
प्रति शिर्डी. हिलाच नाही माहिती का आम्ही कुठं चाललोय ते.
माहिती आहे मला सगळं, आमचं काल रात्रीच ठरलंय.
नाही माहिती, म्हणून तिने विचारलं कुठं चाललोय.
आणि चलो चला,
या खालती.
आम्ही थांबलेलो आहोत आणि आम्ही वाट बघतोय रिक्षा दिदीची. रिक्षा दिदी कधी येईल आणि कधी आम्ही निघू.
मी बाबा
आमचं ठरलेला 5ला नाही 6ला निघा, तो म्हणजे 7:30 इथंच वाजले अजून नाही, म्हणून आम्ही 2 तास आधीचाच टाइम देतो. लवकर उठून निघतील सगळी. ते पण उठायला पण श्रेयाने आम्हाला सगळ्यांना फोन केला तर आम्ही उठलो. बोर झालोय आम्ही, कधी ती रिक्षा दिदी येईल. फायनली आम्ही आता निघालो आणि आम्ही चाललो. तर रिक्षा दिदी आले म्हणून आम्ही चाललो रस्त्यावरती. सगळे एक एक जण निघालीत, अर्धी माणसं मागे दुसऱ्या गाडीत जाणार आहेत ती लोक. तर बघूया दीदी कुठं दिसते. Good morning guys. Drish, Drish आलेला आहे, आता आपण जाऊया.
सगळ्यांना आधी नमस्कार कर. सगळ्यांना नमस्कार.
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 गाईस, आता आम्ही निघालो आणि द्रिश पण आला.
क्रिश नमस्कार कर दीदीच्या ब्लॉग मध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
जय.
जय.
उदो उदो.
नमस्कार कर. नमस्कार.
नमस्कार करून दाखव सगळ्यांना. हा नमस्कार, कसे आहात तुम्ही?
पूर्ण केली.
बोल, कसे आहात? आणि द्रिश पण माझा आज व्लॉग बनवणार आहे ना?
ए दीदीला पाग आहे, पाग आहे दीदीला, पाग आहे, दीदीला पाग आहे, चिक्स वर पाग आहे.
द्रिश, तू व्लॉग बनवतोस ना माझा? पाहिजे मला.
तोंडात बोट नाही घालायचं, पाग आहे. हा, घे.
नमस्कार कर, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार.
हा बोल.
हा पाग आहे बघ.
त्यांना सांगितलं एक्सप्रेसवर टाकायला पाहिजे. या बोगद्यात राहायला पाहिजे होती तू.
हा
जाऊ का?
मग
हा रा
संपल पण लगेच.
लवकर खोल. हा रा आता केस उडतात, हवाला आहे ना,
बाबा,
केस लय उडतात.
म्हणून आता 12च्या नंतर येईल तुला.
गुड्डू, गाडी चलो, गाडी चलो.
ए दीदीला चाल दाखव चालून.
हा
दीदीला गाडी चालून दाखव. माऊला आहे बघ, गाडी चालून दाखव.
हे दाखव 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 लवकर दाखव.
कॅमेरा आहे बघ, चालून.
हा.
हा, दाखव चल दाखव.
ये चला, गाड्या गेल्या पुढे आपल्या.
जाऊ दे, ते काही त्या ट्रॅफिकच आहे, थोडीच काय सुटली.
हॅलो गाईज, आम्ही पोचलेलो आहोत.
गाईस, आता आम्ही आलो प्रति शिर्डीला आणि ही सगळी आमची मंडळी आहेत. आता जाऊन आम्ही पाया पडायला जाऊ.
आणि गाईज, गाडीत बसलेलो रुद्र एवढा घाण पाडला ना, मी आणि हर्षित पूर्ण कोंडलेलो.
हर्षित, तुला वाटला गाडीत कसा एक्सपिरियन्स होता?
एकदम घाण.
कोणामुळे?
रुद्र बोला
गेली पुढे खरेदी करायला.
इथं मजा करायला आलाय का रुद्राची घाण वास.
रुद्र, क्या बोल रहा है हर्षित तेरे बारे में?
काय ऊन आहे आमचा गोंडू, वैतागलेला गोंडू.
गोंडू, हाय, नमस्कार. खुश झाला बाबू इथे येऊन?
चाललो.
आता उडी मारशील का इथे जाऊन? मारशील का?
लगेच.
लिंबू पाणी प्यायचं.
दादा
गाईस, तर इथं आमचं दर्शन झालंय. आता आम्ही चाललो पुढं. बघू आता यांचं काय चाललंय, इथं काय घ्यायचं आहे का. बाबा लय खेळणी आहेत रे. ते आमच्या मम्मी साईचं काय बघतात बघायला लागल. मला आता आमचं दर्शन वगैरे ना, आता आम्ही जाऊ करायला थांबलोय.
अरे मग वडापाव मी
इडली होती, इडली खाल्ली का?
सगळे लोक दुकानात बघत असेल, पण इथं काय असं होता घेण्यासारखा म्हणून आलो आम्ही.
मेंदुडा.
आणि मस्त हवा येते इथं.
चला चला.
काय
लागला शॉक लागला.
कसलं
भैया, भाभी को छोड़ोगे क्या एक दिन के लिए?
किती गोंगाट केलाय सगळ्यांनी. बाबू
भाभी, भाभी,
नाही.
अ भाभी, पानी की बॉटल दे दो एक.
पाणी दोगे? दे दो ना.
अरे भाभी, पानी की बॉटल दे दो, कब से खड़ी हूँ मैं.
मुफ्त
पागल है.
अरे एक तो महंगा बोल रहे हो, ऊपर से दे रहे भी नहीं है.
मुफ्त नहीं, पप्पी दूंगी.
अरे एक तो महंगा बोल रही है, 10 रुपए का 50 रुपए को.
ए चलिए भाभी, भाभी थोडीशी जरा सरफिरी है, सरफिरी.
जाओ दे, चला राहू दे ना. अरे वैसे भी उसके कपड़े वाले इधर टीम मिली थी हमको, उसको पता है क्या?
हाँ, उनकी गँग है वो.
तुझी गँग आलेली.
बघितलं मी त्यांना. मी बोलले आता पुढे गेलं तर जाऊ दे, आता मी चालली एकटी, आता मी काय करणार?
आता चाललो आम्ही, बस झाला, दमलो आता. मला तहान पण लागली, पाणी पितो आम्ही जाऊ.
ए पेन तर मी ते पेन घे ना.
नको, बघितलं मी लांबूनच. तुम्ही दादाला बोलवते.
लांबून नाही बघायचं, जवळून कसं जरा इंटरेस्ट होत, लांबून सगळीच बघतात.
मला माहिती होतं शॉक आला पेन मी.
पडला पडला पडला.
ए कशाला र, काय केला?
ओके, काय ना
रुद्र नाही जागा होईल आता.
दीदी, ब्लॉग चालू आहे. पेढा खातो आम्ही.
दुकान बंद करके गई, दुकान बंद करके आगे घेतला घेतला.
अरे दुकानचं चोरीला जाईल, जा तिथं.
अरे भाभी, आप आ रहे हो हमारे साथ?
तर काय, आता आम्ही इथून निघालो, आता आम्ही जातोय
साईबाबा.
ते बघ कुठं आला, कुठं आला, कुठं आला, कुठं आला, कुठं आला, मग खायला.
पुढे आणि आम्ही जाऊ गणपती बघायला पुण्याचा. पुढे बोलली मी, आता आम्ही पुढे जाऊ, तू बोलतो पुण्यालाच जातो.
तिरुपती बालाजी आणि दगडूशेठ.
हा, पहिले कुठे जाणार आहोत आपण?
दगडूशेठ.
पप्पा पहिले कुठे जाणार आहोत? दगडूशेठ.
दगडूशेठ हलवाई गणपती.
ओके.
ओ
गणपती बाप्पा.
तर थंडी वाजता असं असं करतोय. ते रिक्षा घे बाबा पुढे आम्हाला बघू दे. तर बघ बाबू, तर बघ, तर बघ काय बाबू, बाबू तर बघ काय रिक्षा येतात, गाड्या येतात ना, तर बाबू तर बघ काय
चष्मा लावून बसलाय.
बाबू, तर बघ बाबूला दिसला.
तर गाईज आता आम्ही पोहोचलोय. आता बघू आता आम्ही काय करतोय. पहिले कुठं जायचंय रुद्र आपल्याला? रुद्र आपल्याला कुठं जायचंय पहिले? आ जोरात जोरात बोल, ऐकायला नाही येणार.
काय पडायला चाललं
तिथं आम्ही आलोच खरं, पण इथं जामच गर्दी आहे, जामच. आणि आता पहिले आम्ही चाललो दर्शनाला, नंतर आम्ही सगळा मार्केट बिर्केट पण फिरणार आहोत. श्रेया कसं वाटतंय तुला इथं गर्दीत? ऊन आहे पण एवढा नाही असं म्हणून काय वाटत नाही, पण मला वाटतं अजून येईल नंतर ऊन. अरे यार धडपडतोय आम्ही इथं. दर्शन झालं आता आम्ही खातोय मोदक.
अरे जात
चढू.
डिंग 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 डिंग.
तर गाईज आम्ही ट्रॅव्हल मध्येच होतो. तर आम्ही नीट दिसतोय का इथून येईल नीट. तर गाईज आता आम्ही आलो जेवायला. आता आम्ही मागवलाय, आल्यावर जेवू.
तिथं हा थांब तुला मिठाची बाटली दिली. कसं खातो बघ, कसं खातो रे. हा हा, गुड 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 गुड, मस्त.
आ शाबाश.
हा हा.
तर गाईज आता आम्ही तर घेतोय आईस्क्रीम खायला, बट मला पाहिजे बटरस्कॉच वाली. बटरस्कॉच कुठे आहे? नाही, ह्याच्यातलीच पाहिजे बटरस्कॉच. त्या बघ कशा खोलून ठेवल्यात सर. गाईस आता आमचा इथे जेवण वगैरे झालाय आणि मेन म्हणजे तर इथे जेवण वगैरे झालं आणि जेवायलाच आम्ही जाम वेळ लावला आणि एकदा लेट पण झालेला आम्हाला जेवायला. 3:30 वाजलेले इथं आणि आता 5:30 वाजले. तर आता आम्ही पहिले जाणार आहोत कार्ल्याला जातोय आम्ही आता आणि फक्त पायथ्याशी दर्शन घेणार आहोत, कारण की इथं अंधार व्हायला आलाय म्हणून.
अवतार बघू शकता तुम्ही.
खूप अवतार पण झालेला आहेत.
आम्ही बरोबर आरतीच्या टायमाला आलोय.
पालखे ते वीरावते आरती कवेरा देवी देवी माझा वरा आगे दर्शन पावरा दर्शन पावरा आरती कवेरा हस्त नक्षत्राचा आरती कवेरा शांत होई.
कुठे आला?
ठेवा ठेवा ठेवा
आता आमचं झालंय पायथ्याशी दर्शन, आता आम्ही चाललोय घरी.
ठेव. आणि गाईज यांनी एवढा गाईज गाईज दीदी एवढा फालतू प्रँक केलाय ना
आमची ट्रिप जरा लवकरच संपते असं वाटतंय.
बाबा हाय माग
आमच्यावर. बोलतात रुद्र ना,
फोन करून बोलतात रुद्र आहे का तुमच्या गाडीत? आमच्या गाडीत पण नाही.
आम्ही बघितलं त्यांच्या गाडीत आहे आणि बोलतात की नाही आमच्या गाडीत नाही.
हा नाही येणार नाही.
आणि गाईज आम्हाला तिकडं मस्त आरती पण भेटली, आम्ही आरती घेतली आतमध्ये.
घेतली हा, म्हणजे हे आतमध्ये गेले ना पहिले त्यांना करायला पण भेटली.
नंतर आम्हाला गाभाऱ्याच्या आतमध्ये जाऊन पण दर्शन भेटलं म्हणजे नाही.
लकी पर्सन सो गया है, अभी हम घर पे आ गए. चलो हो गया हमारा, खत्म हो गया, पैसा खत्म हो गए, अभी अगले बार.
चलो अभी हमारे एंड हो गया.
गोणीचा धाबा,
धोनी का धाबा
हाँ
गोणीचा धाबा, दोन्हीचा धाबा.
वो भी श्रेया के ऊपर है, श्रेया के ऊपर है.
श्रेया 10 वाजले आता, जाम दमलो पण आहेत.
कभी कभी बोलेगा
चेहरे बघा आमचे.
आणि श्रेया बोलल तेव्हाच धोनीच्या धाब्यावर जायचं.
सगळे जमलेले आहेत, हे बघा तोंड बघा सगळ्यांची, पण मजा आली.
चला.